अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी असतात, अशा वर्षाला 24 एकादशी असतात. पण ह्या आषाढी, आज बुधवार 17 जुलै आणि ही आषाढी एकादशी आहे. ही आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यात येणारी जी एकादशी आहे तिला देवशयनी एकादशी म्हणतात. आणि ह्या एकादशीला खूप महत्त्व आहे. प्रत्येकाला उपवास करायला जमत नाही. उपवास करत नसाल तर आज कमीत कमी कांदा, लसूण, तामशी पदार्थ, नॉनव्हेज, मांसाहार खाऊ नका. सात्विक जेवण जेवा. आणि जे उपवास करतात त्यांनीसुद्धा पचेल असं जास्त पित्ताचं खाऊ नका. वरीचा तांदूळ आज खायचा नाही, वरीचा भात खायचा नाही. रताळे, बटाटे, शाबू, शेंगदाणे, फळं सगळं चालेल. आता आज आहे एकादशी आणि आज पंढरपूरला बरेच वारकरी पायी चालत जात असतात आणि पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेत असतात. आपल्या प्रत्येकाला शक्य नसतं, काही घरात अडचणी असतात, कोणाची आर्थिक अडचणी असतात, काही ना काही प्रत्येकाचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे जाता येत नसेल तर त्यांनी आज आपल्या घरामध्ये बाळकृष्ण भगवानांची, विष्णू लक्ष्मींची, विठ्ठल रुक्मिणीची सेवा पूजा केली तरी चालते. आज आपण संध्याकाळी एक असा दिवा लावायचा आहे की तो दिवा लावल्यानंतर तुमच्या घरातली अलक्ष्मी निघून जाईल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होतील, घरातली दारिद्र्य निघून जाईल. तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर रात्री 8 वाजेपर्यंत करायचा आहे, म्हणजे प्रदोषकाळी. तुळस जी आहे त्या तुळशीला आज बिलकुल हात लावायचा नाही, तुळस तोडायची नाही, तुळशीला पाणी घालायचं नाही. तुळशीला हळदी कुंकू घालून तुम्ही वरून हळदी कुंकू टाकू शकता आणि तुपाचा दिवा लावायचा. संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा जो आहे तो तुम्ही चांदीचा घेऊ शकता, स्टीलचा घेऊ शकता, तांब्याचा घेऊ शकता, कणकेचा करू शकता. फक्त तुम्हाला जर्मल, ॲल्युमिनियम असा घ्यायचा नाही आहे किंवा आता ते मेटलचे वगैरे निघाले दिवे तो सुद्धा घ्यायचा नाही आहे. तर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचंच तूप का? कारण शुद्ध गाईचं तूप जे आहे ते माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर पर्याय नाही म्हणून तुम्ही तुमच्या घरातलं जे साजूक तूप आहे ते तुम्ही घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका.
हा दिवा जो आहे ह्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप, 2 वाती घालायच्या, चिमूटभर हळद, भीमसेन कापूरचा तुकडा, एक लवंग आणि एक विलायची घालायची. त्यानंतर माता लक्ष्मीजवळ आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला आसन ठेवायचं आहे, कारण कुठल्याही देवाचा दिवा कुठेही लावताना तुम्ही ते असाच दिवा ठेवायचा नाही, तर त्याच्या खाली तुम्ही थोडेसे अखंड तांदूळ किंवा फुलाच्या पाकळ्या किंवा एखादी स्टीलची डिश ठेवायची आणि हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आणि 11 प्रदक्षिणा, समजा तुमच्या तुळशी कट्ट्याच्या भोवती तुम्हाला प्रदक्षिणा काढता येत असेल तर 11 प्रदक्षिणा घालायच्या. ह्या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवायचं नामस्मरण करायचं. कारण ओम नमो भगवते वासुदेवायचं नामस्मरण करत असताना भगवान श्री हरी श्री विष्णूंची आपण प्रार्थना करतो आणि इकडे दिवा लावून आपण प्रदक्षिणा ज्या घालतो ते तुळशीला, तुळस म्हणजे माता लक्ष्मी. म्हणून आपण आज संध्याकाळी प्रदोषकाळी शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा. ह्या तुपाच्या दिव्यामुळं तुमच्या घरातलं दारिद्र्य निघून जाईल, तुमच्या घरातल्या पिढ्यानपिढ्याचे दोष निघून जातील, तुमच्या घरातली अलक्ष्मी निघून जाईल आणि तुमच्या घरात लक्ष्मी माता अखंड राहील, लक्ष्मी स्थिर राहील. आता तुम्ही म्हणाल एवढं केलं की लक्ष्मी येईल का, अलक्ष्मी जाऊन लक्ष्मी प्राप्ती होईल का, अखंड लक्ष्मी स्थिर होईल का? तर नाही. ह्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल, कष्ट करावं लागेल, मेहनत करावी लागेल. कसं आहे, आपण काम करतो, खूप राब राब राबतो, पैसा येतो, पण तो पैसा काही कारणास्तव निघून जातो. म्हणजे बघा, कोणीतरी अचानक आजारी पडणं, काहीतरी रिपेअर येणं किंवा कशाला तरी पैसे निघून जातात. तर हे पैसे न निघून जाता आपल्या घरामध्ये स्थिर राहावेत, आपण जे कष्ट करतो त्या कष्टाची मेहनतीचं चीज व्हावं म्हणून हा दिवा एक संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. त्यानंतर बघा, आज पिंपळाच्या झाडाला सुद्धा तुम्ही तुपाचा जो दिवा आहे तो कणकेचा दिवा घ्यायचा आहे आणि तिथं हळद कुंकू घालायचं आणि त्या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप घाला, नसेल तर मोहरीचं तेल घालायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद, काळे तीळ टाकायचे आणि हा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा. कारण पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वास आहे आणि पितृंचा वास आहे. म्हणजे तुम्ही भगवान श्री हरी श्री विष्णूंची सुद्धा सेवा केल्याचं फळ तुम्हाला मिळेल आणि पितृंची सुद्धा पूजा केल्यामुळे पितृंचा आशीर्वाद मिळेल. ह्यामुळं तुमच्या घरात पितृदोष असतील तर निघून जातील, विष्णूंचा आशीर्वाद मिळेल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. त्यामुळं आज आवर्जून अगदी मी मनापासून सांगते तुम्हाला, संध्याकाळी आज शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीला लावा. कणकेचा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली लावा. कारण कसं आहे, जो कणकेचा दिवा आहे तो तुमचा दिवा मुंग्या किडे खातात आणि हे मुंग्या किडे जे आहेत ते पितृंच्या रूपात असतात आणि त्यामुळं ह्या कणकेच्या रूपाने आपल्याला पितृंना अन्नदान होतं आणि आपल्याला पितृंचा आशीर्वाद मिळतो. तर अशा पद्धतीनं आज तुम्हाला संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर तुम्ही घरातसुद्धा तुमच्या देवघरामध्ये सुद्धा शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावा. ह्या तुपाच्या दिव्यामध्ये सुद्धा एक वेलची, एक लवंग, चिमूटभर हळद टाका, भीमसेन कापूर टाका. तर हा माझा छोटासा उपाय तुम्ही नक्की कराल असं मी आशा करते. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यात दुःख दारिद्र्य असेल तर ते ह्या व्हिडिओना निघून जाईल. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त जे कोणी नवीन बघत असले त्यांनी सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं श्रीमंतिनी गरुड हे शॉर्ट व्हिडिओ जे चॅनल चालू आहे त्या चॅनलला सुद्धा जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.